मिरज-आरग शिंदेवाडी रस्त्यावर भीषण अपघात, ओमनी गाडी विहिरीत कोसळली, चालकाचा मृत्यू. स्पेशल रेस्क्यू फोर्सकडून यशस्वी बचाव कार्य. मिरज-आरग शिंदेवाडी रस्त्यावर मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील रस्त्यालगत असलेल्या खोल विहिरीत चारचाकी ओमनी वाहन कोसळून झालेल्या भीषण अपघातात वाहन चालकाचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून स्पेशल रेस्क्यू फोर्स सांगलीच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य हाती घेतले. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना काल सकाळी घडली. रस्त्यालगत असलेल्या 60 फूट खोल विहिरीत चुकून ओमनी गाडीचा तोल जाऊन ती सरळ विहिरीत कोसळली. विहिरीत सुमारे 40 फूट पाणी असल्याने वाहन पूर्णपणे पाण्याखाली गेले. ही माहिती ग्रामस्थांनी व पोलिसांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सला दिल्यानंतर कैलास वडर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने घटनास्थळी पोहोचून तात्काळ रेस्क्यू कार्य सुरू केले. पहिल्या प्रयत्नात रेस्क्यू टीमने विहिरीतून ओमनी वाहन बाहेर काढले, परंतु चालक वाहनात आढळला नाही. दुसऱ्या वेळेस पुन्हा प्रयत्न करून चालकाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. विहिरीत झाडे पडलेली असल्याने आणि खोल पाणी असल्याने रेस्क्यू दरम्यान अनेक अडचणी आल्या, तरीही स्पेशल रेस्क्यू फोर्सने शौर्य आणि कौशल्य दाखवत कार्य यशस्वीपणे पूर्ण केले. मृत व्यक्तीची ओळख स्वप्नील निवास कामेरी, वय 25, राहणार आरग शिंदेवाडी अशी झाली आहे. मृतदेह मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी करत आहेत. या रेस्क्यू मोहिमेत कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आसिफ मकानदार, आकाश कोलप व सदाशिव पेडेकर यांनी सहभाग घेतला. स्थानिक ग्रामस्थांनी या वीर जवानांच्या धाडसाचे आणि तत्परतेचे कौतुक केले. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी उसळली होती.